नमस्कार, आपण पाहत आहेत global news Network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
दक्षिण मुंबईमध्ये पालिका मुख्यालयासमोर मोठा अपघात टळला. दुचाकी सवार कमलेश चावला फोर्ट निवासी यांचा चिमुकल्यासह दोघांचे जीव वाचले. दुचाकी सवार कमलेश चावला फोर्ट निवासी बर्गमन वाहन क्रमांक MH 01 DV 4060 वरून मेट्रो सिनेमाकडे जात असताना मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर इंटरनेट व अन्य केबल्स तारेच्या माध्यमातून बांधण्यात आलेली रोप तुटून त्यांच्या अंगावर अचानक पडल्याने वाहन चालकाचे संतुलन बिघडून दोघांचा अपघात झाला. परंतु सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या ठिकाणी लापरवाही हलगर्जीपणामुळे या दोघांचे जीव दगावले असते, परंतु सुदैवाने दोघांचेही जीव वाचलेले आहेत. मात्र दोघांनाही मोठी दुखापत होऊन अन्य नुकसान झाले आहे. यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दक्षिण मुंबई जिल्हा उपाध्यक्ष विजय जाधव, दक्षिण मुंबई जिल्हा सरचिटणीस शिरीष चिखलकर पाहूयात काय म्हणाले.
बिनधास्तपणे या लोकांनी टाकून दिलेले आहेत, तरी शासनाने याच्यावर कारवाई करून या सगळ्या तारा काढाव्यात अशी मी शासनाकडे विनंती करीत आहे.
या ठिकाणी मोठा अपघात होण्यापासून थांबलेला आहे. याचं एकमेव कारण या ठिकाणी वायफायच्या ज्या वायरी आहे आणि त्यांना असणारी तार, ही तार एक तार तुटून त्या वायरी खाली पडल्या आणि योगायोगाने एक बाईक स्वार त्या ठिकाणी लहान मुलाला घेऊन जात असताना ती तार त्याच्या मानेला अडकून तो मोठा अपघात होता होता वाचला. परंतु त्या लहान मुलाला जास्त दुखापत झाली. त्या लहान मुलाला या ठिकाणी बॉम्बे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले, त्याच्या पायाला दुखापत झाली. मी आपणास या माध्यमातून एकच विनंती करू इच्छितो की यांना परवानगी देणारे आहेच तरी कोण, यांच्या पाठी मागणारे आहे कोण, यांना परवानगी कशी मिळते, हा एकमेव विचार सध्या माझ्या मनात आहे. आणि हा विचार करण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दक्षिण मुंबई जिल्ह्याच्या वतीने लवकरात लवकर पत्रव्यवहार करणार आहोत. जे जे संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी सांगतोय आपणा या माध्यमात.